नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल आहे. जो सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊयात की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची दर पातळी या ठिकाणी बाराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. सध्याच्या कंडिशनला दिवाळीपर्यंत आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा अजिबात या ठिकाणी वाढताना दिसत नाही. पण मग दिवाळीनंतर काय घडणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, दिवाळीनंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे उन्हाळी कांद्याचा जो साठा आहे तो संपत आलाय आणि तो दिवाळीतच संपून जाणार आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, यंदाच्या वर्षी खरीप कांदा उत्पादनात प्रचंड घट आहे. याच्यामुळं आपल्याला पुरवठा हा दिवाळीनंतर अत्यंत कमी होताना दिसणार आहे. आणि दुसरीकडे दिवाळीनंतर देशात कांद्याची मागणी वाढणार व त्याचबरोबर भारतातून श्रीलंका, नेपाळ आणि बांगलादेशला कांदा निर्यात वाढणार. याच्यामुळे कुठेतरी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार. तरी देखील कांदा बाजारभाव हा दिवाळीनंतर वाढण्यासाठी आपल्याला एक नोव्हेंबरची वाट बघावी लागेल. एक नोव्हेंबर नंतर सुरुवातीला कांदा दोन हजार, त्यानंतर पंचवीसशे पार व सगळं काही योग्य रीतीनं घडलं तर कांदा बाजारभाव हा आपल्याला या ठिकाणी नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत तीन हजाराच्या आसपास पोहोचताना सुद्धा दिसू शकतो. तर अशा पद्धतीनं दिवाळीनंतर कांदा बाजारभाव हा वाढणार आहे. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतंय आपण दिवाळीनंतर तात्काळ कांदा विक्री न करता जर थोडंसं थांबून आपण सर्वांनी कांदा विक्री केली तर कुठेतरी आपला जास्तीत जास्त होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्या सर्वांना मनापासून आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.